मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा वादग्रस्त आक्षेपार्ह असा व्हिडिओ सोशल मीडियावर मागील काही दिवसांपासून तुफान व्हायरल होत होता. याविषयी सध्या महाराष्ट्र सायबर सेलने वरद तुकाराम कणकी या संशयिताला ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते. याचबरोबर सायबर सेलने आणखी एका संशयिताला ताब्यात घेतलेलं आहे. पद्माकर आंबोळकर अशी या संशयिताची ओळख पटली असून त्याचीही चौकशी सध्या सुरू आहे. ही दोन्ही संशयित मुंबईतील वरळी भागातील रहिवासी आहेत. सायबर सेल सध्या त्यांची राजकीय पार्श्वभूमी आणि इतर संभाव्य संशयितांची चौकशी सुद्धा करत आहे. दरम्यान या प्रकरणात आधीच एफआयआर दाखल करण्यात आलाय. मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा आक्षेपार्ह व्हिडिओ नेमका होता काय, यामुळे नेमके कोणते धोके निर्माण होणार होते आणि संशयितांना ताब्यात घेतल्यावर सद्यस्थिती काय याविषयीचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा छेडछाड केलेला आणि अपूर्ण व्हिडिओ शेअर केल्याप्रकरणी महाराष्ट्र राज्य सायबर विभागाने गेल्या आठवड्यात 12 सोशल मीडिया युजर्स विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. सायबर सेलच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या व्हिडिओंचा कॉन्टेंट हा सामाजिक अशांतता भडकवण्याच्या उद्देशाने तयार करण्यात आला होता, ज्यामुळे विशिष्ट गटांच्या भावना दुखावल्या जाण्याचा धोका होता, जेणेकरून महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती सुद्धा बिघडू शकते अशी ही परिस्थिती निर्माण झाली होती. महाराष्ट्र सायबर सेलच्या अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार एक्स, फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूब सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर devendra fadnavis यांचा हाच आक्षेपार्ह व्हिडिओ अपलोड करण्यात आला होता. याबाबत त्यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आली. भाजपच्या एका प्रतिनिधीने केलेल्या आरोपानुसार हा व्हिडिओ 12 सोशल मीडिया युजर्सच्या खात्यावरून पोस्ट करण्यात आला होता. यामध्ये भारत भावला शिंदे, शुद्धोधन सहजराव, नागपूर काँग्रेस सेवादल, सौरभ सिंग चौहान, मुकेश लवाळे, प्रसाद साळवी, वरद कणकी, अमोल कांबळे, सय्यद सलीम, the smart 230K आणि विष्णू भोटकर या सोशल मीडिया अकाउंटचा समावेश आहे. मात्र या आक्षेपार्ह व्हिडिओमध्ये नेमकं होतं तरी काय तेही आपण जाणून घेऊया. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis भारतीय राज्यघटना, लोकशाही आणि कोणत्याही संविधानिक संस्थेवर विश्वास ठेवत नाहीत असं या व्हिडिओतून दाखवण्यात आल्याचा आरोप आहे. या व्हिडिओमध्ये पुढे असंही दाखवण्यात आलं होतं की समांतर राज्य निर्माण करण्याचं त्यांचं उद्दिष्ट आहे. या एडिट केलेल्या व्हिडिओचा वापर करून अनेकांनी अपमानास्पद आणि आक्षेपार्ह पोस्ट केल्या होत्या. व्हिडिओतील आशय सामाजिक अशांतता भडकवण्यासाठी, विशिष्ट गटांच्या भावना दुखावण्यासाठी आणि महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था बिघडवण्यासाठी तयार करण्यात आला होता, अशी माहितीही राज्य सायबर पोलिसांनी दिली होती. याचाही उल्लेख इंडियन एक्सप्रेसच्या बातमीमध्ये करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणावर स्वतः devendra fadnavis यांनी सुद्धा यापूर्वी प्रतिक्रिया देताना आपण केलेल्या भाषणाचा अर्धा व्हिडिओ कट करून चुकीच्या पद्धतीने व्हायरल केला जातोय असं स्पष्टीकरण दिलं होतं. दरम्यान आपण आता हा व्हिडिओ पाहिला असेल तर शेअर करण्याआधी याविषयीचे सर्व तपशील आणि ही खरी बाजू नक्की लक्षात घ्या. तसंच व्हिडिओ शेअर करणाऱ्या इतरांपर्यंत सुद्धा ही माहिती आवर्जून पोहोचवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसत्ताच्या युट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.